हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दि.११ ऑक्टोंबर २०२५, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची पंचमी तिथी आहे. दुपारी 4 वाजून 44 मिनिटांनंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो, रोहिणी नक्षत्र आहे. दुपारी 3 वाजून 20 मिनिटानंतर मृग नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, व्यतिपात योग आहे. दुपारी 2 वाजून 7 मिनिटानंतर वर्यान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, तैतील करण आहे. दुपारी 4 वाजून 44 मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 3 वाजून 27 मिनिटानंतर वनिस करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. ही साडेसाती या जातकांना कशी जाणार आहे ही आपल्याला त्यांची जन्मकुंडली सांगू शकते, तेही ज्योतिषाच्या माध्यमातून. मित्रांनो, जर शनी अशुभ असेल तर आपल्याला त्याची धार्मिक सेवा करावी लागेल, अन्यथा सेवा करण्याची गरज नाही. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 33 मिनिटांनी तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 18 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती जाणून घेऊया. असंगत ग्रहामध्ये सध्या कोणी ग्रह नाही आहे. वक्री ग्रहामध्ये शनी हा 13 जुलै ते 28 नोव्हेंबरपर्यंत वक्री असणार आहे. या वक्रीपणाचे तो फळ जातकाला काय देणार आहे हे देखील त्याच्या जन्मकुंडलीच्या अनुसार ज्योतिषी सांगू शकतो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1947 प्रभादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम सहस्र दक्षिणायने शरद ऋतु अश्विन मासे कृष्ण पक्षे मंदवासरे रोहिणी नक्षत्रे व्यतिपात योगे तैतील करणे पंचमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोहपात दुरित क्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातून संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 2:07 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 11, 12, 16 आणि 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 12. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक 12. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक 12 आणि 15. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक 12 आणि 13. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तू शांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण अवश्य करू शकता, पण पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा मित्रांनो. विधिवत करायची आहे ही प्राणप्रतिष्ठा. मित्रांनो, यामध्ये आपण देवी माता आणि भगवान विष्णू यांच्या मूर्तीची किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता मित्रांनो. यासाठी मुहूर्त दिलेत आपल्याला दिनांक 12 आणि 13. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे. तसेच पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा निर्माण होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला या मूर्तीच्या देवता ज्या आहेत त्या संबंधित अभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो. तरच त्या अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती जागृत राहतात मित्रांनो, अन्यथा त्यांना खंडित मानले जाते आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ते आता आपण पाहणार आहोत. पंचांगातील इतर काही महत्त्वाची माहिती अशी आहे मित्रांनो. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये दुपारी 3:20 पर्यंत अमृत योग असणार आहे. हा शुभ योग आहे, याचा आपण अनुभव घेऊ शकता मित्रांनो. पंचमी श्राद्ध कर्म आहे. पंचमी तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा आणि पंडिताच्या माध्यमातून करा, अपराह्न काळातच करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर दुपारी 4:44 पर्यंत हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्या नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर या वेळेपर्यंत आपण सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. तेव्हा आपण कृपा करून या वेळेमध्ये आपली महत्वाची किंवा विशेष कामे करू नये, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होऊ शकते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.